Hi guys, welcome to my new blog. आज आम्ही चाललोय मस्तपैकी खंडेराव महाराजांची ज्योत घेण्यासाठी, कारण की आपला मस्तपैकी खंडेराव महाराजांचा सप्ताह चालू झाला आहे मित्रांनो. मस्तपैकी आम्ही निघून जातो चंदनपुरीकडे जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता आम्ही मित्र वगैरे पूर्ण गाडीमध्ये बसलेलो आहे. चंदनपुरी पोहोचल्यानंतर पोहोचल्यानंतर मस्तपैकी तिथे चहा वगैरे पिऊन घेतो. चहा वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही निघून जातो मंदिराकडे जाण्यासाठी. तिथं पोहोचल्यानंतर कळसाचं पहिले आम्ही दर्शन वगैरे घेऊन घेतो. दर्शन वगैरे झाल्यानंतर मित्रांनो खंडेराव महाराजांची आरती वगैरे चालू होती. आरती वगैरे चालू मस्त आरती वगैरे करून घेतो. आरती वगैरे झाल्यानंतर तुम्ही कधी आले असाल मित्रांनो खंडेराव महाराजांच्या चंदनपुरीच्या यात्रेला तर कमेंट करून आम्हाला सांगा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते पण आम्हाला सांगा. मग आम्ही ज्योत वगैरे पेटवून घेतो. ज्योत वगैरे पेटवून झाल्यानंतर मस्तपैकी मुलं ज्योत वगैरे बाहेर घेऊन जातात. बाहेर आल्यानंतर मस्तपैकी एलकोट एलकोट आम्ही जय बोलत करत करत महिला वगैरे सगळे उत्साहाने चालत होतो. तुम्ही बघू शकता आमच्याकडे महिलांचा खूप प्रसिद्ध जातो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब बी करा मित्रांनो. बाय. येलकोट येलकोट, जय मल्हार.
सगळे विद्येच्या अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरुंचे केले नमस्कार. गणाच्या नंतर काय येतं?
बॅक टू बॅक
वळवळ. अरे बाबा, गणाच्या नंतर काय असतं?
नंतर वळवळ.
वळवळ येते का?
मारू नको रे.
अरे बाबा, त्याला गवळण म्हणतात.
हा का?
भजनात गेलं गवळण, कीर्तनात गेलं गवळण, तमाशात गेलं तरी गवळण, आणि आपल्या जागरण गोंधळामध्ये सुद्धा गवळणच गवळण आहे का नाही?
हो. वा वा. हो. गवळण. मग हो.
बाबा आपलं गवळण आलंय का?
मग
घ्या सूर घ्या, आपा तुम्ही घ्या. पुरी हो.
मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा.
शॉपिंग करू. कोणी सांगितली इच्छा? पत्नीने. परंतु पैसा कोणाला घ्यायचा आहे बरोबर सांगा बरं, बोलत जा. वा, अनुभवी आहेत सर्व. बघा.
मल्हार पिवळा पाहुनिया दंग झालो मल्हार. नवलाख पायऱ्या चढून जेजुरी गडालो मल्हार. नवलाख पायऱ्या चढून जेजुरी गडालो मल्हार. पिवळा रंग.
गडबडली बाबाई हो माय मनिया बाबाई.
मज भजे तो मेचे ठाके स्नेह पुत्रवनी मेरू एके स्थानी धरिजे तो जनी दीपू होय. श्री गुरु वाणी जते का भुवनी जे उजळते तया दीपाची आदित्ये ठेविते उदक होणे उदके रसो.
ईश्वरा माऊली गुरु ज्ञानेश्वरा. बोला ज्ञानेश्वरा
ज्ञानेश्वरा गुरु ज्ञानेश्वरा.
उंबर म्हणता कोड खोडना माय उंबर म्हणता कोड खोडना.
उंबर म्हणता कोड कोडना माय उंबर म्हणता कोड कोडना.
उंबर म्हणता कोड कोडना माय उंबर म्हणता कोड कोडना.
उंबर म्हणता कोड कोडना माय उंबर म्हणता कोड कोडना.
ओ माऊर गणनी रेणुका माता निवार यवणा कोड कोडना माय निवार यवणा कोड कोडना.
निवार एवढा कोड कोडना माय निवार एवढा कोड कोडना.
उंबर म्हणता काडी काडी ना माय उंबर म्हणता काडी काडी ना.
उंबर म्हणता काडी काडी ना माय उंबर म्हणता काडी काडी ना.
अरे तुळजापूर्णी भवानी माता नेसनी हिरवी साडी साडी ना माय नेसनी हिरवी साडी साडी ना.
हिरवी साडी साडी ना माय हिरवी साडी साडी ना.
अरे उंबर म्हणता पळ पळना माय उंबर म्हणता पळ पळना
उंबर म्हणता फळ फळना
उंबर म्हणता पळ पळना उंबर म्हणता पळ पळना माय उंबर म्हणता पळ पळना.
उंबर म्हणता फळ फळना माय उंबर म्हणता फळ फळना.
अरे कोल्हापूरनी लक्ष्मी माता तुम्ही माय भरू मी कोण कोणा माय तुम्ही काय भरू मी कोण कोणा
तुम्ही काय भरू मी कोण कोणा माय तुम्ही काय भरू मी कोण कोण.
अरे छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी कानबाई लाडाची माय लाडाची.
छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी देवी लाडाची माय लाडाची.
अरे छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी कानबाई लाडाची माय लाडाची.
छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी देवी लाडाची माय लाडाची.
तिला नटाने दिसत लई वारी माय लई वारी, रुबाब दिसत लई वारी माझी सैलानी.
नटाने दिसत लई भारी माय लई भारी, रुबाब दिसतो लई भारी माझी सैलानी.
ओ छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी कानबाई लाडाची माय लाडाची.
छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी देवी लाडाची माय लाडाची.
तिला चित्तांग दिसत लई वारी माय लई वारी, तिच्या गळ्यात शोभत लई वारी माझी सैलानी.
चित्तांग दिसत लई भारी माय लई भारी, तिच्या गळ्यात शोभत लई भारी माझी सैलानी.
ओ छोटीशी देवी लाडाची माय लाडाची, छोटीशी देवी लाडाची माय लाडाची.
छोटीशी कनबाई लाडाची माय लाडाची, छोटीशी देवी लाडाची माय लाडाची.
ओ नंदोरी गडाले लाडीतना भरणा मंदरबो, वनीना गडाले लाडीतना भरणा मंदरबो.
नांदोरी गडले लाडी तुला भरणा मंदारबो, वनीना गडले लाडी तुला भरणा मंदारबो.
लिंबू बारीक लाडीतून येवानी तारीख, गुलाल बारीक लाडीतून येवानी तारीख.
निंबू बारीक
जाऊ दे, आपला ब्लॉग वन दोन तीन सेकंद.